अंड्याची अशी भाजी पूर्ण यूट्यूबवर कुठेही सापडणार नाही. पाहुणे म्हणतील नक्की माशाची भाजी आहे का अंड्याची. अशी ही अंड्याची युनिक भाजीची रेसिपी माझी स्वतःची आहे आणि टेस्टचं काय लाजवाब. तर चला पाहूया अंड्याची ही अजब गजब प्रकारची भाजी.
एग रोलसाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. इथे मी सहा अंडे घेतले ती आणि हे बेसन पीठ घेतले. ग्रेव्हीसाठी काय साहित्य लागतंय ते आपण बघूया. मी इथं तीळ घेतल्या, इथं अद्रक घेतलंय, हे लसूणच्या पाकळ्या घेतल्यात, एक टोमॅटो घेतलंय, कोथिंबीर घेतली आणि दोन मोठे कांदे घेतले. एग रोल बनवण्याची प्रोसेस करूया आपण. तर यात आपण आता थोडे बेसन घालून घेऊया. मी याच्यात फक्त दोन चमचे बेसन घेते. नंतर मी आता याच्यात घरचा मसाला एक चमचा तिखट घालते. मी इथं घरचा मसाला एकच चमचा घातलाय, कारण आपल्याला परत ग्रेव्हीत पण मसाला घालायचा आहे. आता इथं थोडी अर्धा चमचा हळद घेते, हे चवीपुरतं मीठ घालून घेते आणि थोडी कोथिंबीर घेते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळ्या इथं बेसन पिठाच्या गुठळ्या इथे सगळ्या मोडून टाकायच्या, सगळं व्यवस्थित करायचं. हे सगळं बॅटर एकसारखं करून घ्यायचं. पाच ते दहा मिनिटं मी पूर्ण असं हलवून घेतलंय, त्या ह्याच्यातल्या सगळ्या गुठळ्या गेल्यात. बघा सगळं बॅटर एकसारखं झालेलं आहे. आता आपण एग रोल बनवूया. तर आता मी इथं तवा गरम करायला ठेवला होता. तवा जास्त गरम करायचा नाही, तवा एकदम थोडाच गरम करायचा आणि त्याच्यात असं तेल लावून घेऊया आपण. तर तव्याला थोडं तेल लावून घेतलंय. आता आपण हे बॅटर परत ह्याच्यावर घालून घेऊया आणि थोडं ठेवायचं, म्हणजे आपल्याला कडाने परत सुटल्यासारखी वाटली पोळी तर लावता येतं. असं छान पसरून घ्यायचं कडाने. आणि बघा लगेच सुटलेली पोळी आता बघितलं का? हे असंच लगेच गुंडळत जायचं, म्हणजे ओल्याच्यात छान गुंडळली जाते. आणि हे बॅटर पहिलं थोडं आपण ठेवलंय ना, ते इथं लॉक करायसाठी परत असं लावून घ्यायचं, म्हणजे पोळी एकदम लॉक होऊन जाते. आणि इथं लॉक केलं त्या साईडनी थोडं शेकून घ्यायचं असं, म्हणजे खुलली जात नाही.
आता आपले हे रोल छान झालेत बनवून, एग्ज रोल. आता मी हे काढून घेते.
आता आपण ह्या रोलच्या सगळ्या वड्या पाडून घेऊया. वड्या अशा कापून घ्यायच्या, जास्त लहान नाहीत आणि जास्त मोठ्या नाहीत, ह्या साईजमध्ये कापून घ्यायच्या. बघा किती छान होत्या त्या वड्या. तीळ आता छान असे ब्राऊन कलरवर भाजून झाले. आता मी तीळ काढून घेते. आता याच तव्यात मी कांदा भाजून घेते थोडा. कांदा भाजताना आपण थोडंसं तेल घालायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. थोडा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता कांदा छान भाजून झालेला आहे. मी याच्यातच थोड्या लसणीच्या पाकळ्या टाकते ह्या आणि थोडा हलवून घेते आणि गॅस बंद करते. तर वाटणाला मिक्सरमध्ये मी आता हे भाजलेला कांदा, लसूण आणि तीळ घेते आणि याच्यातच हे अद्रक घालून घेते. अद्रक घालूया आपण, थोडी कोथिंबीर घालूया. वाटण झालेलं आहे, तर आता आपण फोडणी देऊया. इथं कढईत मी दोन पळ्या तेल घेते. पहिल्यांदा तेल थंड असतानाच मी त्यात टोमॅटो घालणार आहे. गरम तेलात घातलं की एकदम सगळे त्याचे चटकारे उडतात. आता याच्यात मी मीठ घालून घेते आणि हळद थोडी घालते, म्हणजे टोमॅटो लगेच गळेल. आता गॅस वाढवायचा, हलवत राहायचं म्हणजे असं पूर्ण गळून जातं. बघा टोमॅटो आता होत आलंय, असं गळत चाललंय. आपण मीठ आणि हळद टाकली ना की टोमॅटो पटकन गळतं. टोमॅटो छान गळालेलं आहे बघा, सगळ्या फोडी फोडी त्याच्या एकदम सॉफ्ट म्हणजे एकदम ग्रेव्ही टाईप झालेलं आहे. आता याच्यात मी मग अशी वाटण केलेला मसाला घालून घेते. ह्या मसाल्याबरोबर अजून त्या फोडी चांगल्या टोमॅटोच्या मिक्स होऊन जातात. असं टोमॅटो आपण मिक्सरला बारीक केलं की ते खूप पाणी सोडतं, मग मसाला भाजायला खूप उशीर लागतो. आता मी पाच सहा मिनटं मसाला छान भाजून घेते असा तेलात एकसारखा.
मसाला भाजलेला आपण कसं ओळखायचं, ज्यावेळेस मसाला तेल सोडेल ना त्यावेळेस समजायचं आपला मसाला चांगला भाजून झालेला आहे. आता मसाला छान भाजलाय, मसाल्याने सगळं तेल सोडलंय, असं सगळं साईडने तेल आलेलं आहे. आता याच्यात मी घरगुती मसाला एक घालते. मग अशा आपण घातला होता वड्यात पण थोडा, आता याच्यात थोडा घालते. त्यातच मी गरम मसाला घालते दोन चमचे आणि हे चांगलं एकसारखं हलवून घेऊया आपण. हे मिक्सरचं वाटण केलेलं थोडं थोडं पाणी घालून मसाला असा परतून घ्यायचा. मसाला परतून झालाय, आपण याच्यात हे वाटणाचं पाणी घालूया आणि दुसरं पाणी घालून घेऊया. आपल्याला पाहिजे तसं घट्ट पातळ ठेवायचं. आता ह्यात ह्यात पाणी घालून घेतलं की ह्या चांगला थोडा मोहर येऊन द्यायचा. थोडं उकळी यासारखं झालं की मग त्याच्यात आपण वड्या घालूया. आता इथं आमटीला उकळी यायला लागलेली आहे, आपण आता अशा वड्या घालून घेऊया. ह्याच्यात अशा वड्या सोडायच्या सगळ्या सगळ्या वड्या सोडायच्या. गॅस थोडा मंद करायचा आणि झाकून ठेवायचं जरा पाच दहा मिनिटासाठी.
तर बघा एग रोलची भाजी आपली आता तयार आहे. अशा वड्या शिजल्या की अशा वर फुगून येतात, वर फुगून आले की समजायच्या आतनं पूर्ण शिजलेल्या आहेत. बघा किती छान भाजी झाली.
आता आपली ही भाजी झालेली, आपण याच्यावर कोथिंबीर घालून घेऊया.
तर मग मंडळी, आवडली ना अंड्याची एकदम युनिक अशी रेसिपी? तर तुम्ही नक्की बनवा आणि हां, कमेंट करून भाजी कशी वाटली सांगायला विसरू नका. तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता, सबस्क्राईब करायला विसरून जाता, तर सबस्क्राईब नक्की करा.